सबंध महाराष्ट्राची नजर लागली आता की 11 तारखेचं मैदान कधी होतंय, कारण सगळ्यांना उत्सुकता लागली. कारण लोकांना जे हिंद केसरीचं मैदान आहे ते खूप आवडतं बघायला. कारण हिंद केसरी मैदानात ज्याचा बैल गुलालामध्ये राहतो, ज्याचा बैल एक नंबर करतो, तो सबंध महाराष्ट्रात चर्चेत येतो. अगदी गरिबाचा बैल असो किंवा श्रीमंताचा बैल असो, परंतु एक मान असतो. जसा मैदानामध्ये, कुस्तीच्या मैदानामध्ये ज्यावेळेस पहिल्यांदा महाराष्ट्र केसरी होतो त्यावेळेस सबंध महाराष्ट्रात चर्चा होती, हिंद केसरी पैलवान होतो त्यावेळेस सबंध महाराष्ट्रात चर्चा होती. तसंच ते मैदान टॉपचं मैदान आहे, माळशिरसचं मैदान. 40 वर्षापूर्वीची परंपरा त्या मैदानाला आहे. आता नक्कीच ते मैदान 11 तारखेला होणार आहे. चांगले कडक नियम त्या मैदानामध्ये ठेवलेले आहेत. 1000 गाड्या येणार आहेत त्या मैदानात. 500च्या नोंदणी झालेल्या आहेत. ज्यावेळेस 1000चा त्यांचा कोटा आहे गाड्यांचा, तो झाला की ते नोंदणी बंद करणार आहेत. म्हणून आपल्या लवकरात लवकर नोंदणी करा आणि टॉपच्या पायऱ्यात पळा, कारण हलक्या पायऱ्यात जर पळाला तर मग गटाला सुद्धा पराभव मिळेल. कारण टॉपचे पैरे मोठमोठे झालेले आहेत, कारण ते जर समजा आले गटामध्ये तर अवघड होईल आपल्या सर्वसामान्य लोकांचं. म्हणून म्हणतोय <clears throat> एखादा बैल आपला पळणार असतो, परंतु याला पळणारच बैल बघा, कारण ते मैदान ते हिंद केसरीचं मैदान आहे, ते काय लुचूपुचू मैदान नाही. कारण बाकीचे मैदान असतात त्या मैदानात तुम्ही पळा कसं पण, परंतु हिंद केसरीच्या मैदानात चांगल्याच पायऱ्यात पळायचा असतो, पळावं, कारण त्या मैदानाला शोभा असते. सगळ्यांच्या नजरा त्या बैलांच्या वरती असतात. जी बैल एक टॉपची गाडी मारतात. बघूया <clears throat> आता नक्कीच नियम काय आहेत. नियम आहेत की एक 15 फुटाचा जी लॉबी आहे 15 फुटाची आहे, सरी जी आहे ती 15 फुटाची आहे. आणि पाऊस अजिबात नाही तिकडं, कसलाच पाऊस नाही तिकडं. आणि नक्कीच त्याची पण एक नोंद घ्या, पाऊस नाही तिकडं. पल्ला 1000 फुटाचा आहे पल्ला. नक्कीच बैलांचा कस तिथं पणाला लागेल. आणि जे अगोदरचं मैदान होतं तिथं ते मैदान नाही आहे, एक तिथून अर्धा किलोमीटर लांब तिथं जवळच आसपास आहे तिथं मैदान आहे. त्या मैदानाचं लोकेशन टाकतोच, तिथं मैदान होणार आहे. आणि 75 एकराचा प्लॉट आहे तिथे. बैल पळण्यासाठी तिथं काहीच अडचण नाही आहे. त्यांनी पण सांगितले कमिटीने की तिथं काय काय मैदानामध्ये विहिरी असतात, डांब असतात, विजेचे पोल असतात, तिथं तसलं काहीच नाही, काहीच अडचण नाही त्या मैदानात. आणि उगीच 40 वर्षाचं मैदान नाही आहे ते. बघूया आणि एक तो एक नियम, तो नियम लागू पाहिजेच, कारण त्या बैलगाड्यांच्या वरती अन्याय होतो तर होतोच आणि झालाय. सगळ्यांना माहिती आहे पुसेगाव पेडगावला बकासूरवर अन्याय झाला तर झालाच. आता नक्कीच तो अन्याय आता ह्या मैदानात नाही व्हायला पाहिजे आपल्या बकासूरवरती, परंतु बघूया. त्या मैदानात तो एक नियम त्यांनी काढलाय, जो पब्लिकच्या जे गाडी असेल त्या गाडीच्या फाटीत जो कोणी येईल त्याला एक काते असतो, त्याला रंग लावलेला आहे, ऑइल पेंट वगैरे काय असेल तो अंगाला लागणार, <clears throat> त्याच्यामुळे कोण नाही आतमध्ये येणार. चांगली नियम आहे, चांगला कडक कायदा केला आहे, कारण या नियमाची गरजसुद्धा आहे. कारण की तुम्ही बघताय की बकासूरच असू नाही तर कुणी असू द्या, जी पब्लिकनं गाडी पळते त्या गाडीवरती अन्याय नकोय, कारण प्रेक्षक खूप येणार त्या मैदानात. प्रेक्षक कंट्रोल करणं एवढं सोपं नाही, परंतु माळशिरसच्या कमिटीवाल्यांनी सांगितलं की आम्ही <clears throat> चांगलंच नियमाचं पालन करू आणि जो कोण फाटीमध्ये येईल त्याला योग्य ती शिक्षा मिळायलाच पाहिजे, का नाही मिळायला पाहिजे? कारण अहो फायनलला चांगली चांगली मातब्बर बैल असतात, सेमीला असतात, गटाला पण असतात. काय बारक्या लोकांचं स्वप्न पण असतं आपल्या बैलानं कधी गटसुद्धा काढावा, बस तेवढंच, बाकी एवढं काय नसतं. कारण गाडी जर पब्लिकनं लागली तर अवघड होतं. चांगली चांगली मातब्बर बैलं जी पब्लिकनं पाळणारे असतात त्यांनासुद्धा नुकसान भोगावं लागतं. तुम्ही बघितले 1 BHK फ्लॅटला मथुर आणि सुंदर ही गाडी पळालेली, पब्लिक नव्हती. काय पब्लिकचा बेताच बादशाह मथुर तरी काय करणार, ते पब्लिकच तेवढं आतमध्ये आलं. म्हणून म्हणतोय की नियम हे चांगले आहेत, पब्लिकला एवढीच हात जोडून विनंती करतोय, तुम्ही आतमध्ये येऊ नका फाटीमध्ये, कारण की बैल ही लांबून येतात, त्यांना हिंद केसरीचा एक मान मिळवायचा असतो. गरीब गाडा मालक असतो, श्रीमंत गाडा मालक असतो, बैलांचं नाव होत असतं. म्हणून एवढंच, बाकी काय नाही की पब्लिक तेवढं काहीतरी बंदोबस्त त्यांनी केलाय, चांगला केलाय बरं का. पब्लिक कंट्रोल करण्यासाठी पब्लिकचा बंदोबस्त त्यांनी केलाय, चांगले नियम पण ठेवलेत. परंतु बघूया, कारण जास्त पब्लिक आलं तर मग ते हाताबाहेर प्रकरण जातं. आणि एक निकाल रेषेपासून पब्लिक जे आहे पुढं तोंडावर नसणार आहे, तो पण नियम चांगला ठेवलाय बरं का त्यांनी. ते पेडगावला अगोदर होता, परंतु शेवट शेवट पब्लिकच ऐकणार करणार काय ते तरी कमिटीवाले. नक्कीच हा या मी नियमात आता बघूया काय होतोय चेंज, कारण आता त्यांनी ते सांगितले की पब्लिक निकाल रेशो नसणार आहे. बघूया नक्कीच मैदान हे पारदर्शक होणार आहे, चांगलं होणार आहे. त्या मैदानासाठी आपण खूप साऱ्या शुभेच्छा देऊ सगळ्या नंदींना, आणि कमिटीला सुद्धा एक चांगल्या शुभेच्छा देतो की तुम्ही मैदान उत्तमरित्या पार पाडावं, तुमचं नाव महाराष्ट्रभर निघावं, की आयला माळशिरसवाल्यांनी मैदान केलं तर केलंच हिंद केसरीचं. नक्कीच बघूया, त्या मैदानातच बघूया आता. धन्यवाद.